बघू शकता फणस तोडण्यासाठी कशा प्रकारची.
जास्ताची कमी.
कॅच पकड सचिन, पकड कॅच. बघूया कॅच पकडतो का, पण तोडू ना खूप मुश्किल आहे फणस.
ह्या फणसावर
बघू शकता फणस तोडण्यासाठी खास कोयता आणलेला आहे आणि खांद्यावरती रस्सी आहेत.
तोडण्यासाठी
गाईज, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहोत फणसावरती आणि आमचे मोठे बंधू ते बघा फणसावर चढलेले आहेत.
तोंडात काहीतरी चावून
कॅच कॅच पकड सचिन, पकड कॅच. बघूया कॅच पकडतो का. हो हो हो, ॲट ॲट ॲट, काय फायदा नाही, क्रिकेट खेळला नाही, बहुतेक क्रिकेट खेळलेला नाही हा. आणि हा पहिला फणस पिकलेला आहे काय रे? पिक्का फणस काढलेला आहे. ते ते वरती चढलेले आहेत. फणस खाणं सोपं आहे पण तोडू ना खूप मुश्किल आहे फणस.
ह्या फणसावर
बघू शकता फणस कसे अलगद काढतोय.
मग हे कशाला
जर तो पाडला खाली तर तो कुसून जातो, वेस्ट जातो.
ते ते ठीक आहे ना, चीक बांधायला
त्या कारणाने अलगद काढावा लागतो फणस. आणि आमचे बंधू व्यवस्थित काम करतायत. हा हा मस्त काढलेला आहे फणस.
माझा पण मुली जरा दिसतो दिसला
बघू शकता दोन फणस काढलेले आहेत आम्ही. एक पिक एक पिक्का आहे, एक हिरवा आहे.
आणि ते पण बाड केले
पिक्का कॅच पकडताना सोडलेले आहे सचिनने.
सचिन का. आणि
सावकाश आहे, सावकाश उतर.
खूप मजा आली असती पूर्ण.
आता आम्ही एका फणसावरून दुसऱ्या फणसावर चाललेलो आहोत. हा होता बरका फणस आणि आता आम्ही चाललेलो आहोत काप्या फणसाकडे. बघा लोक सध्या बघा किती घनदाट झाली आहे.
खालती आहे. चला
वाट शोधून काढावी लागणार आहेत कारण बरेच वर्ष फणसाखाली आम्ही आलेलो नाही आहोत.
ते
फणस तरी लागलेत का नाही ते तरी बघूया.
आणि
बच्चे कंपनी सावकाश उतरा, सावकाश सावकाश.
आम्ही उतरू शकतो आहे.
बघा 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 वाट कशी आहे.
ए खुशी, हिला पण घे. अगं चल ना.
फणस दिसत नाही कारण आजूबाजूला गर्द झाडी, अशी सुकलेली झाडी.
ए पकड पकड हिला पकड.
फणस तोडण्यासाठी खास कोयता आणलेला आहे आणि खांद्यावरती रस्सी आहेत कारण फणस हे अलगद काढावे लागतात.
तोडण्यासाठी
जर खाली पाडले तर ते खराब होतात. त्या कारणाने अलगद फणस काढण्यासाठी कोयती आणि रस्सीच्या सहाय्याने फणस काढतो आम्ही.
हे जर चमचम आवाज येतो ना आर्या, ना आर्या, हे जे ह्यांचं
फणसावर आलो पण फणसावरती काहीच फणस नाही आहेत. आमचा झाला पोपट.
हा ते हे खा, पान सुपारी खाताय.
बघू शकता फणसावर एकही फणस ठेवलेला नाही.
हो
माकडांचा हैदोस.
चार आहेत.
माकडं खूप, माकडांना काय रानामध्ये खायला मिळत नाही, त्या कारणाने बहुतेक फणस संपवलेले आहेत माकडांनीच.
माकडांच्या पोटात चार चार किंवा पाच गेल्या असतील.
आमच्यासाठी काहीच ठेवलेले नाहीत. अशा प्रकारे आम्हाला माकडाने बनवलेलं आहे पोपट आणि आम्ही रिकाम्या हाताने चाललेलो आहेत पुन्हा घरी. मेहनत वेस्ट, सर्व काही वेस्ट. कोयता आणला, रश्शी आणली, पण काही फायदा झालेला नाही.
आल्या ना.
बघा, त्या फणसावर थोडे फणस मिळालेत, पण तो बरका फणस होता. बॉम्बेला नेण्यासाठी खास काप्या फणसासाठी आलेलो, पण काय माकडाने ठेवलेले नाहीत. तर पुढच्या फणसावर आलेलो आहोत. बच्चा आहेत का फणस इकडे तरी?
तिथे ना तिथे ना दोन फणस आहेत.
हो, आज खूप आहेत.
फणस तर आहेत,
दोन आहे ना हगीस.
हा जास्त फणस आहे.
फणस लागलेले आहेत,
दोन हगी तो बघ तिथे
एक तिथे.
बघू शकता आपण.
आणि एक ये दाखवते अजून तीन आहेत.
आणि दादा चढलेले आहे फणसावरती.
माहिती आहे, माहिती आहे, ते तिकडे ते ते माहिती आहे ना तिकडे.
कुठे दाखव.
कुठे देऊ? बघू शकता फणस तोडण्यासाठी कशा प्रकारची आयडिया कसरत करावी लागते.
मी माझा हाय
फणसाचा आधीच वजन असतो, त्यामध्ये
नाही करत
बॅलेन्स व्यवस्थित बॅलेन्स करून रस्सी बांधावी लागते.
बोलते मी मी ना म्हणून
त्याचबरोबर आपल्याला पण बॅलेन्स करावं लागतं व्यवस्थित. हो, गेलेली आहे, पण ती सरकायला नको, सरकणार नाही ना.
पेप्सी तर हाय दुकान. पेप्सी कुठं दुकानात येणार होते आज पेप्सी. अगं तुला नाही करायचं तर नको करू.
खूप डिफिकल्ट टास्क आहे फणस फणसावरून अलगद काढणे. आणि मुख्यतः जेव्हा फणस असे वर वर लांब असतात, बुंद्याचे असतील तर काही टेन्शन नाही फणस काढायला, पण जर असे वरती लटकलेले असतील
माझ्याकडे खूप एकशे पाच वीस रुपये झाले.
हात वरती करा.
आणि ते अलगद काढायचे असतील, हिरवे कच्चे फणस असतील, तर त्यासाठी खूप मेहनत करावी लागते.
करायचे तर करते काय करायचे, पण मी बाहेरच्या आणल्या आणल्या, कारण की मी कडले अगोदर त्याच्यामुळे घरच्या आणल्या आणि तुम्हाला नाही चालत त्याच्यामुळे मी नाही आणली.
आणि ही मेहनत आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला मिळत आहे. माझा मोठा भाऊ कसा मेहनत करतो आहे
घरच्या आणल्यावर काय होईल, पण पण आमच्या घरी काय
फणस काढण्यासाठी. फणस खाली पडू नये म्हणून ती रस्सी बांधलेली आहे.
पेप्सीसाठी तुला पैसे आणायला लागतील. पेप्सीसाठी कशाला थोडंसं आणू.
बघूया कशा प्रकारे फणस काढले जातात. फणस काढायला खूप मेहनत करावी लागते.
शिवराज आणि मी
जेवलं पाहू किती हुशार आहे. त्याला तुंगाड, त्याला
तिथे ना अच्छा ठीक आहे गुड्डू, पार्टी केल्याच्या नंतर तर मला बोलवायची खेळायला.
हे आवाज कमी आहे.
एवढ्या नाटकं करायची गरज.
ब्लॉग नाही चालू केला.
हा
हाय.
एक मिनटं,
नाही.
पप्पा दोन मिनिटात मला काढतो.
हे राहू दे राहू दे. बघूया, एक फणस काढण्यामध्ये अपयश आलेला आहे. तो रस्सीमधून सटकून खाली पडलेला आहे आणि हा दुसरा अटेम्प्ट यामध्ये तरी सक्सेस होते का बघूया.
सगळ्यांना वीस
रस्सीतून फणस फक्त सटकला नाही पाहिजे.
वीस आणि पाच किती होतात?
या फणस येईल का अलगद?
एवढे नको.
पोरीनो, हा येईल का अलगद आता?
हा मला नाही माहित.
काय
गुड्डे, गुड्डा, बबली.
येईल अलगद.
हा
येणार, येईल ना?
हा, येईल येईल.
हा
यायलाच पाहिजे. कोण कोण बोलणार येणार?
मी येणार येणार
मी
येणार येणार, चला येणार.
येणार येणार. बघ
आता अलगद आलाच पाहिजे हा फणस.
कुठे?
आलाच पाहिजे फणस आमच्या डोक्यावर नाही ते.
साईडला उठा. हा.
काय नाही आम्हाला.
आमच्यावर कसं पडणार तो? कोण कुठे आणि आम्ही कुठे?
पडला तर
लोक
पण
का या फांदीला लागून इकडे आला तर, या फांदीवर पडला आणि इकडे आला तर मग काय कराल?
आम्ही काय
ही आता दिला.
हो,
थांबा, मी दगड
हे नको, हे राहू दे, राहू दे आता, दगड बिगड नका मारू.
हे हा
अरू मस्ती नाही.
असं काय आहे?
असं काय म्हणजे
हे असे बांधतात का?
बॅलन्स पकडा नको. एवढं वजन किती असतं फणसाला. आता बघ, आता बघ, फणस कापतोय.
मी काका
फणसाचं देठ पण तेवढंच
One, two, three,
three
heavy असतं, त्याला काप कापायला पण थोडा टाईम लागतो. हा फायनली अलगद आलेला आहे. हो हो हो, अलगद येतोय फणस.
आला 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 आला
फणस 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 अलगद आलेला आहे.
आला.
three,
चला,
आला आला, अलगद फणस आलेला आहे. अरे अरे, सावकाश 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 सावकाश. दोन फणस काढलेले आहेत आणि तिसरा फणस काढतोय आम्ही आता.
तिसरा ना पाचवा.
पाचवा नाही, अलगद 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 आपण दोन काढलेत, बरोबर आहेत.
मग एक तिथे दिला आहे ती.
हा तिसरा अलगद काढतोय आपण आणि एक पिक्का काढलेला आहे आणि एक पडला, मग तो कामाचा नाही, बॉम्बेला नेता येणार नाही, तो खराब होणार.
आणि ती तो वाला नाही, हा वाला नाही. हा
ए येडी ठेव अण्णा सोबत जाऊ ठेव. उतरवायला जाऊ.
कुठे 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 दिसत नाहीये तिसरा फणस. हा दिसतोय दिसतोय तिसरा फणस काढताना आला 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 आला. हे आला तिसरा फणस पण आला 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 रे आला.
तिसरा आला. चला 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 चला.
तिसरा फणस पण आलेला आहे हातामध्ये. येस, एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये फणस. डॅन टॅन डॅन.
ए टन टन टन. बबडी बबडी म्हणते आधी आहे पण पडू शकतेस, तू पडू शकतेस.
हिरो आहे.
ए चल आपण असं गोल गोल फिरू मग सगळे हलवायचे असतात. ठीक आहे.
नाही, पहिला हे असं असं करते ना, हे धागा पकडा, धागा असं.
ए
हे काय करता तुम्ही बच्चा पाटी? हो बच्चा पाटी.
फणसाला आला.
अशी आडव्या फांदीवर फणस आहेत, ते बहुतेक काढण्यासाठी खूप सारी मेहनत करावी लागते. तीन फणस काढण्यामध्ये यश आलेले आहे आम्हाला.
ये फणस फणस आहे ना तिथे.
अरे बापरे.
काढलेले फणस कापते भाऊ. कापायला पण खूप मेहनत करावी लागते.
असं पाहिजे ना, असं पाहिजे.
मस्त आहे, कच्चा आहे, खायला गोड आहे.
उद्या लय झाला असता त्या काढतो बघूया.
जा घ्या तुम्ही.
ये गो. ए पोरानू या.
ए याला खायला तिला बोललो काल तयारी करून ठेव काय
कुणाला?
तुला.
कपडे वगैरे मी भरलेले फक्त.
जेवला ना की मग सगळं आटोपायला लावायला होतं. आता काय रात्री जेवून तिथून निघाल.
ए श्रुती, श्रुती,
या घरे खायला या बघा, गोड गोड गरे.
श्रुती,
ते पोरे आहेत ना पण.
तिला असतात.
हे टाकलेला व्हिडिओ नदीवरचा बघितला?
रात्री त्या पोरांची काय गंमत, बारा वाजले आम्ही इकडे झोपला बडबड ह्यांनी दोन बिस्किट पुढं खाऊन ते चहा बनवून ते पॉपकॉर्न बनवून काय माणसातात की काय रात्री
हा, कधी
रात्री नको. ए श्रुती, नको नको करून मम्मीने किती खाल्लं.
हे बघ पोरांना काढून देते.
पोरांचं नाव पुढं.
नका टोपला दाखव.
नाही काय टोपला बघा आमचं घर.
हे बघा, हे बघा, ओले गरे.
ए पप्पाचा फोटो पाठव. भले बघ काका किती काढतात फोटो.
पप्पाच ना पाठव.
हम्म.
या या या.
आई सगळ्यांच्याच असतात, कुणाच्या नसतात. आई तुझी फाटी नेलं का कशी बडबडशील त्या माहिती पडणार.
ती आई डोकं उचलत नाही ते टोपीपर्यंत पोचवलं नाही. कशाला तेव्हा आपला जीव संपला.